पूर्वी हम दो बाकी ऊपर वाले पे छोड़ दो. पूर्वी हम दो बाकी ऊपर वाले पे छोड़ दो असं अपत्य प्राप्तीचं गणित असायचं. आतासारखं फक्त एकच नसायचं. पूर्वी घरात चार पाच पोरं असायची. पूर्वी घरात चार पाच पोरं असायची आणि असलीच तर एखादी फटफटी. आता पोर एकच असतं पण प्रत्येकाची वेगळी होंडा सिटी. पूर्वीचा बाप बापच असायचा. पूर्वीचा बाप बापच असायचा. स्वतः घेत असला तरी पोराला मात्र ओरडायचा. पूर्वीचा बाप बापच असायचा, स्वतः घेत असला तरी पोराला ओरडायचा. आता पोरगच बापाचं बाप झालंय. आता पोरगच बापाचं बाप झालंय. थंडीत कोणती ब्रँड जे आहेत काय काय, मी काय स्वतः घेत नाही. पण आता पोरगच बापाचं बाप झालंय. थंडीत कोणती, उन्हाळ्यात कोणती, पावसाळ्यात काय, हे पोरगच बापाला सांगायला लागलंय. बापाच्या वागण्यातही थोडं ढिलेपण आलंय. बापाच्या वागण्यातही थोडं ढिलेपण आलंय आणि बाप बेटाचं नातंही हल्ली मित्रवत झालंय. बापाच्या वागण्यातही हल्ली थोडं ढिलेपण आलंय आणि बाप बेट्याच्या नाताही हल्ली मित्रवत झालंय. अहो फेसबुक फेसबुकचं अकाउंट हल्ली पोरच ओपन करून देत आहे. फेसबुकचं बो अकाउंट हल्ली पोरच ओपन करून देत आहे आणि म्हातारही मग रात्रभर चॅटिंग करत राहते. आणि म्हातारही मग रात्रभर चॅटिंग करत राहते. असं वाटू लागलंय सगळा कारभारच आता पाश्चिमात्य झालाय. असं वाटू लागलंय सगळा कारभारच आता पाश्चिमात्य झालाय. पूर्वीचा हो हल्ली हबी बनून गेलाय. असं वाटू लागलंय सगळा कारभारच आता पाश्चिमात्य झालाय. पूर्वीचा हो आता हबी बनून गेलाय. इंग्रजीतला हग शान वाटू लागलाय. इंग्रजीतला हग शान वाटू लागलाय आणि मराठीत कोणी म्हटलं तर घाण वाटू लागलाय. पूर्वी घर सांभाळायला खमकी होती आई. पूर्वी घर सांभाळायला खमकी होती आई. हल्लीच्या जमान्यात लागते कामवाली बाई. पूर्वेकडचे आपण आता पश्चिमेकडे चाललो. पूर्वेकडचे आपण आता पश्चिम पश्चिमेकडे चाललो. पुढे काय होईल काही सांगता येत नाही. पुढे काय होईल काही सांगता येत नाही. Thank you.